प्रतिष्ठा, वाव, किती छान सुंदर मेहंदी काढलीस. का मेहंदी काढलीस माझ्या हातावर?
उद्या बायाचा सण आहे.
बायाचा सण आला होय, म्हणजे त्याच्यात बायांनी मेकअप करावा लागतंय का त्या सणाला?
हा.
होय. आणि तू ही डिझाईन कुठून शिकलीस ग?
मला चिटी.
तुला येते? किती छान काढली ग बाई, किती छान दिसायली. मिठी तिच्या पण हातावर काढलीस?
तू काढली.
हा, मीच काढली, पण एका हातावर तू काढलीस म्हण की. काढली ना, ती रंगली वाटतं ना. मग उद्या तुझ्या शाळेला सुट्टी आहे का? सुट्टी आहे? सुट्टी आहे का? सुट्टी घ्यायची आहे?
सुट्टी आहे.
सुट्टी आहे का? मला वाटलं तुला सुट्टी घ्यायची काय की. घ्यायची सुट्टी?
नाही, उद्या सुट्टी आहे.
आणि प्रतिष्ठा, तू सकाळी इथं कशी पडलीस ग? हो का बाकी, हो का प्रतिष्ठा किती पडली, रक्त जात होतं तिचं, असं डोळ्यापर्यंत इथपर्यंत रक्त आलं होतं.
अशी.
पुन्हा आम्ही लगेच हळद लावली आणि रुमाल बांधला, तर थोडं जखम म्हणजे खिपली धरल्यासारखी झाली, म्हणून दवाखान्यात नेण्याची काही गरज लागली नाही. म्हणून प्रतिष्ठाची आज शाळा बुडली होती. आता थोडं दिवसभर खेळलेले आहे चांगलं मस्त मिठीसोबत. आणि उद्या आता आमचा सण आलेला आहे इकडं संक्रांतीचा. मग प्रतिष्ठा बघा माझ्या हातावर किती छान मेहंदी काढायली. तिने गेल्या वेळेस पण काढली होती, गेल्या संक्रांतीला पण तिने काढली होती मेहंदी. आणि प्रतिष्ठाची डिझाईन मला सगळ्या जगात सुंदर डिझाईन वाटते. प्रतिष्ठानं कशीही डिझाईन काढली तरी माझ्यासाठी ती सगळ्यात सुंदर आहे. बघा किती छान प्रतिष्ठानं मेहंदी काढलेली आहे बघा. आणि पूर्ण काढणार आहे तिनं माझ्या पूर्ण हातावर, ह्या आणि ह्या पण हातावर काढणार आहे. बघा आता प्रतिष्ठा कशी मेहंदी काढते ते. पप्पाकडे बघून पप्पाला विचार, पप्पा तुम्हाला काढायची का मेहंदी?
पप्पा तुम्हाला काढायची?
काढते का मला?
हो.
तू
पुरुषांना मेहंदी नसते, जेंट्सला नसते मेहंदी म्हण.
पुरुषांना नसते.
नसते,
<laughs> जेंट्सला मेहंदी नसते,
जेंट्सला मेहंदी नसते.
म्हणजे असं काही पुस्तकात लिहिलेलं नाही, पण नाही चांगलं वाटत जेंट्सला मेहंदी.
फक्त लेडीजला असते का बाई?
तसं काही नाही लिहिलेलं पुस्तकात किंवा कुठं, पण मला तर वैयक्तिक नाही बाबा असं माणसांनी मेहंदी लावलेलं आवडत, नेल पॉलिश लावलेलं आवडत.
मग लग्नात कसं काय मेहंदी काढते?
नाही नाही, मला तिथं सुद्धा आवडत नाही आता खरं तर सांगायला. ते सुद्धा मला तर आवडत नाही की मेहंदी लावावी, नेल पॉलिश लावावं.
मग तुला नाही आवडत, मग सगळ्या पुरुषाला आवडत नाही का?
मी माझं वैयक्तिक म्हणलंय, आणि तुम्हाला पण नटू देणार नाही मी.
बर बर.
आता अलाउड नाही तुम्हाला मेहंदी आणि नेल पॉलिश, तुम्हाला अलाउड नाही आता.
पण मी लावतच नाही की मुळात.
हा बघा बरं, मुलींना किती छान वाटतं आता, प्रतिष्ठानं किती छान वाटतं नेल पॉलिश लावलेलं ते, है ना प्रतिष्ठा?
हो.
म्हणजे काही नियम काही पुस्तकात लिहिलेले नसतात, ती वैयक्तिक स्वरूपाचे असतात, ती माझा नियम आहे ते.
बघा आता प्रतिष्ठा किती छान मेहंदी काढायली. प्रतिष्ठा काढा बघा.
दोन्ही हाताने पिळायली काय मेहंदी?
हा तिला जास्त ही होईल वाटतं, कोण दबत नसेल का तिच्या हाताने प्रेस होत नसेल, ती दोन्ही हाताचं तिला म्हणजे असं दाब द्यावा लागायला. बघा आता आमच्या इकडे तर संक्रांतीची सुरू म्हणजे तयारी सुरू झालेली आहे. तुमच्या तिकडे बघा तयारी कशी असते ते पूर्ण व्लॉग बघा आमचा, पूर्ण संक्रांतीचा व्लॉग आम्ही टाकणार आहोत.
चला हिला सोडू.
मेहंदी वगैरे सगळं काढून झालेलं आहे.
पप्पा चला, पप्पा हिला सोडू.
आता आहे पारंपरिक रीतीने चुड्या बसवण्याची तयारी चाललेली आहे आमची. बघा तेव्हा मम्मी मला चुडे बसवत आहे.
माझं
खास चुडे बसवण्यासाठी आम्ही चूल पेटवलेली आहे, नाहीतर प्रत्येकाच्याच घरी आता म्हणजे गॅस असतो. पण आता चुडे बसवायचे होते, ते चुडे असं पगळवून बसवायचे असतात. ते चुडे नीट पगळण्यासाठी आणि जास्त पोळू नये म्हणून मम्मीनं खास म्हणजे आरावर, म्हणजे आमच्या इकडं आर म्हणतात त्याला, विस्तव असतो ना त्याला आर म्हणतो. आरावर चुडा म्हणजे तिनं थोडा पगळवून मला बसवलेला आहे. मी पण मम्मीला बसवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे आता लग्न झाल्यापासून चुडा बसवण्याचा मी प्रयत्न करते आणि बहुतेक जण मला म्हणतात की चुडा तुला बसवायला येतो, पण बघू आता मम्मी काय म्हणते ते, कारण मम्मीला पहिल्यांदा बसवणार आहे. मम्मीनं बसवलं आहे, आता अगोदर मला पाटल्या बसवलेल्या आहेत आणि त्यानंतर चुडा बसवलेला आहे. चुडा बसवताना शक्यतो लेडीजला एका तरी हाताला पळतो चुडा, असं नाही की दोन्ही चुडे दोन्ही पाटल्या बसवल्यात आणि तिला पोळेल नाही, असं सहजासहजी कोणी सापडत नाही. अपवादात्मकच एखादं सापडेल तसं. आता मी मम्मीला बसवत आहे, देव जाणं आता मम्मीला माझे बसवलेले चुडे आवडलेत का नाहीत की, कारण आमची आजी ती एवढा व्यवस्थित चुडा बसवत होती की बस. आता मला घरच्या घरी जसा मेकअप करता येतो तसा मी मेकअप केलेला आहे आणि मी झाले आता बायकांना ओसायला. चला तर आता मी आलेले आहे बुद्ध विहारात. आमचा एक नियम आहे की रमाबाईला ओसल्याशिवाय दुसऱ्या कोणत्या स्त्रियांना ओसता येत नाही, म्हणून मी पहिल्यांदा रमाबाईला ओसत आहे, त्यांची पूजा करत आहे. आता मी त्यांच्या पाया पडणार आहे, त्यांना त्रिवार वंदन करणार आहे. त्यानंतरच मग मला दुसऱ्या स्त्रियांना एव्हाना आपल्या आईला सुद्धा ओसण्याचा अधिकार त्यानंतरच आहे. आम्ही आमच्या घरात किंवा पूर्ण आमच्या स्त्रिया हा नियम पाळला जातो, आपसुकच हा नियम पाळलेला आहे. आता रमाबाईंना ओसल्यानंतर मग मी इतर बायकाला ओसणार आहे. बघा आता पुढं. आता रमाबाईला ओसणं माझं पूर्ण झालेलं आहे, म्हणून मी आता बायकांना ओसण्यासाठी जाऊन बसलेले आहे. आता एक एक बायकांची इतकी रांग लागलेली आहे, जवळपास मंडपात तर 100 ते 200 तर महिला होत्या बाबा, म्हणजे मी काय मोजले नाहीत पण अंदाज आहे माझा. आता मी सुरुवातीला ओसायला घेतलेला आहे, म्हणजे मम्मीची मैत्रीणच आहे, त्यांना ओसत आहे सध्या. म्हणजे मम्मीची खास मैत्रीण आहे वंदनाताई म्हणून, त्यांना ओसायले मी आता सध्या. त्यांनी आता मला म्हणजे पूर्ण त्यांनी ओसायत, त्या वाण देत आहेत, कुंकू ते लावलेलं आहे. म्हणजे सगळे असेच ओसतात, फक्त थोडंसं मागं पुढं होत असेल की कुणी हळदी कुंकू आधी लावत असेल, पुन्हा वाण देत असेल, नाहीतर मग कुणी आधी हळदी कुंकू लावून पुन्हा वाण देऊन पुन्हा साखर किंवा तिळगुळ देत असेल असं. बघा किती बायका आलेल्या आहेत, पूर्ण म्हणजे पूर्ण मंडप भरलेला होता पूर्ण. याच्यातल्या खूप तर आता मम्मीच्या मैत्रिणीच आहेत. आता मम्मी पण ओसत आहे बघा. आता मम्मीचं पण ओसणं बघा. बघा ही रांग आहे ती रमाबाईंना ओसण्यासाठी लागलेली आहे. तिथं कुणीही सांगितलेलं नाही की लाईनमध्ये उभा राहा, लाईनमध्ये या, मनानंच एवढी मोठी रांग लागलेली आहे. मी आले होते त्यावेळेस गर्दी थोडी कमी होती. मम्मी तर किती 2 का 3 नंबरला आलेली होती मंडपामध्ये. मी थोडं उशिरा आले होते, पण गर्दी इतकी नव्हती म्हणून ओसायला मला काही वेळ लागला नाही. आता खूप गर्दी झालेली आहे बघा, किती लाईन लागलेली आहे. त्या लाईनीने म्हणजे त्यांना आधी रमाबाईंना ओसायचे आणि पुन्हा इतर स्त्रियांकडे जायचे म्हणून ते थांबलेले आहेत आता, आणि गर्दी तर जास्त झालेली आहे. मी आता बघा मम्मीला ओसायले आणि मम्मी मला ओसायली. बघा मी मम्मीला वाण दिले, आता मी हलवा आणि तिळगुळ दिलेला आहे, चुडे पण दिलेले आहेत मम्मीला. आणि आता मम्मीचा आशीर्वाद घेणार आहे. नाही नाही, मला आता मम्मीनं ओसलं आहे, आता काय आशीर्वाद देत असला तर मला काय माहीत नाही. ते वाण ती दिलेलं आहे तिनं मला, चुडे पण दिले तिनं. आणि आता तिनं हा तिळगुळ दिलेला आहे. तिळगुळ काय मी खाल्लेलं नाही, दिवसभर खाल्लेलं आहे म्हणून. आता मी मम्मीच्या पाया पडायला बघा. तर मम्मीनं आशीर्वाद दिला आहे. मम्मीनं काय आरोग्याचाच आशीर्वाद दिलेला असणार आहे. बघा गर्दी आता तर किती गर्दी वाढलेली आहे. आता जास्त गर्दी वाढलेली आहे, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी आहे आता.
आता ओसणं माझं तर पूर्ण झालंय, आता मी घराकडे चालले. आजचा हा व्लॉग कसा वाटला सांगा. Thank you, धन्यवाद, बाय, हॅपी संक्रांत.